का रे बाबू, इथे बसला तू? का बसला इथे? जेवायचं नाही तुला? बंडूने आज आपल्या ब्रुनोने दोन टोस्ट खाल्ले आणि आता जेवायलाच नको म्हणतोय. कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. सर्वांना रामकृष्ण हरी. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, कसं वाटते आज? छान वाटते. कालचा आणि आजचा दुसरा दिवस सुरू झाला आपल्याला. आपण वारीच्या बाहेर आलेलो आणि आता मी जरा चाललेली आहे बाहेर. बाहेर म्हटलं तर इथेच चाललेली आहे आणि ब्रुनो घरीच आहे आपला. आम्ही ब्रुनोला ब्रुनोचं संपलेलं आहे खाद्य, ते आपण आणायला चाललेलो आहोत. म्हटलं जाते आणि घेऊन येते. उद्या शनिवार आहे, मग उद्या करायचं नाही शनिवार आहे. तसं काय नसतं, मी कुठल्याही दिवशी त्याच्यासाठी करते. आधी कोणताही दिवस काही असो, त्याचं संपलं की मी करतेच. पण म्हटलं जाते जरा घेऊन येते. <clears throat> पहा किती छान वाटतं, हिरवं हिरवं हिरवं. हे छोटे पीक आहेत, झालं हे अडीच महिन्याचं पीक आहे असं म्हणतात बरं का. अडीच ते तीन महिन्यामध्ये हे जास्त उंच वगैरे होत नाही आहे. आता ज्वारी वगैरे ती भरपूर उंच होते. ज्वारी वगैरे पेरले ना, ह्या तुरी पण थोड्या मोठ्या झाल्या ना की आपल्याला रस्त्यावरचं काही दिसणार नाही आहे, सगळं झाकून जाणार आहे. आपले रस्ते वगैरे सगळे झाकून जाणार आहेत. कामं पण राहिलेली आहेत आपली, कंटाळ पण आलेला आहे कामं करण्याचा. पण असं करायचं थोडं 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 थोडं, रोज जेवढं होईल तेवढं. ते बघा त्यांची अजून खुरपणी चालू आहे सायकलची. सायकलनी फार हालत होते बापरे. हे सगळे खवाटे खवाटे दुखतात, दिवसभर सायकल वडावं लागते. आली आपली गाडी, चला आता गाडीवर बसायचंय. काय ना, मला तर इकडे पावसाळ्यात गाडी चालवायला फार भीती वाटते. कारण असं आहे, कच्चे रस्ते कच्चे रस्ते आणि थोडासा कच्चा रस्ता. चला चला जेवायला, चला हॉटेलात जेवायला. ते आमचे धीर आहेत, ते आमची मजा घेतात ज्या, मग आपण ही त्यांची थोडीशी घ्यायची असतंच असं. दीर आणि भाऊजीचं कसं आंबट गोड नातं असतं. दीर म्हणजे मी सगळ्यामध्ये छोटी आहे, पूर्ण फॅमिलीमध्ये मी छोटी आहे, सगळे मोठे आहेत. मग आपण काय कोणाशी मस्ती मजाकच करायची नाही का, आपण ही करायची. काय म्हणतो त्याला, दीर म्हणजे आपल्या वडिलाप्रमाणे, मोठ्या भावाप्रमाणे असं आपण गृहीत धरायचं आणि आहेतच ते. तर मगाशी जरा त्यांनी चांगलीच खेचली आमच्या यांची. <laughs> इकडून कुठून वाडीत जायचंय ना. हे बघा, हे असे रस्ते ना मी तुम्हाला दाखवते. मला अजिबात मला हे बघा, हे असे रस्ते. सांगा, हे पाऊस नाहीये म्हणून किंचित किंचित पाऊस पडतो, थोडा बहुत पाऊस पडतोय, भरपूर पाऊसच नाहीये, असं थोडा पडतो जातो. म्हणून मी काल पण हरिपाठाला गाडी नेली होती. हे बघा, हे असे रस्ते आणि पाऊस पडला तर गाडी घालता म्हणून मोठ्या गाड्यांचं ठीक आहे, स्कूटीवर तर भीती वाटते. गावाचा विकास तरी एवढा झालाय, हा तरी रस्ता झाला, आता परत काय माहिती कसा होतोय रस्ता. हे बघा, शेतकरी यांचं खुरपणं चालू आहे. तो बघा मोठा शेतकरी. मी इथं बसलेली आहे, दुकानच नाही उघडलं. आपल्याला फोटो काढायचे आले वाटतं, दुकानाचे मालक आले, फोटो काढण्यासाठी आपण आलेलो आहोत. किती छान वाटतंय बघा आमच्या इकडे, किती छान आहे रस्ता. निसर्गरम्य वातावरण. असं वाटतं हा र- हा रस्ता सरळ वरती जातोय आकाशामध्ये, आणि असं वाटतं. आणि पुढेही तसंच आहे. रस्ता आकाशामध्ये चाललाय वाटतं. हा सगळा डांबरी रस्ता आहे आमच्या घरापर्यंत. अर्धा किलोमीटर जरा कच्चा रस्ता आहे, पण तोच रस्ता माझ्या जीवावर येतो. अर्धाच किलोमीटर आहे तरी माझ्या जीवावर येतो कच्चा रस्ता. फार अं, पावसामुळे खड्डे पडतात. बघा आ- वातावरण बघा आकाशाचं कसं आहे. पावसाचे आहे, पाऊस येणाऱ्याचे चिन्ह आहेत, पण पाऊस कसला येतोय, नुसतं रोगीट पाऊस नाही आणि काय नाही, धड ऊन पण नाही. पिकांचं तण तरी मरण ना ऊन कडून कडकडून पडल्यावर. मित्रांनो, संध्याकाळचे झाले सहा पंचावन्न आणि आपला ब्रुनो बघा कसा लाडाला आलेला आहे. हे बघा, हे बघा, बघा बाहेर थोडासा पाऊस येतोय, कसा आपला ब्रुनो लाडाला आलेला आहे. अरे माझे सोनं बघ, हे माझे बाबू, सोना बाबू, माझे सोना बाबू, सोना बाबू कथे, सोना बाबू, सोना बाबू कथे आथे <laughs> पावरच गेली. लागलेचा डान्स आहे हा, भूक लागल्याचा डान्स. इकडे बघ, इकडे बघ, ए ब्रुनो, लागली भूक. आता थांब, जेवायला देते. हा मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व तुम्ही तुमचे सर्वांचे धन्यवाद माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल. आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो काळजी घ्या, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अरे अरे ब्रुनो इकडे बघ, हा बघा ब्रुनो आपल्या शेतात उड्या मारून आलाय सगळा. ब्रुनो तू बेशिस्तपणा करतो आ, बघ आपले आपले बघ मित्र काय म्हणतात बघ. बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय बाय. बरं बरं ठीक आहे, हा घे. चला मित्रांनो बाय.